गोड खाऊन सर्वच जण वैतागून गेले असेल. चला तर आज बनवूया झणझणीत सुरमई. आज आहे संडे आणि संडे स्पेशल काय बनवावं म्हणून मार्केटमध्ये गेले होते आणि ताजी सुरमई भेटली आहे म्हणून सुरमई घेऊन आले. सुरमईसोबतच वल्ले झिंगे पण घेऊन आले आणि त्याच्यासोबतच कोळंबी पण घेऊन आलेली आहे. सर्वात प्रथम आपण जी सुरमई आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यातली सर्व घाण काढून टाकायची आणि त्याच्यानंतर तिच्यामध्ये मीठ, हळद टाकायचं. मीठ थोडं जास्तच प्रमाणात घ्यायचं आणि हळद पण थोडी जास्तच प्रमाणात घ्यायचं, कारण की ती मच्छी असते ती टिकवण्यासाठी हळद आणि मीठ खूप उपयुक्त ठरतं. त्याच्यामुळे थोडंसं आपल्या रोजच्या जेवणापेक्षा थोडंसं जास्त लावायचं. आता हे सर्व असं लावून घ्यायचं. एक एक मच्छीला म्हणजे एक एक पीसला हळद आणि मीठ चोळून घ्यायचं, छानपैकी चोळून घ्यायचं, म्हणजे मीठ सर्व एक एक पीसमध्ये उतरेल. आता हे बघा, आपण हळद आणि मीठ असं लावून ठेवलं आणि थोडी मच्छी आपण साईडला काढत आहे, कारण की जेवढी लागली लागणार आहे तेवढीच आपण बनवणार आहे. आता जेवढी बनवायची आहे तिच्यामध्ये आपण जो घाटी मसाला बनवला आहे तो टाकत आहे. घाटी मसाला तुमच्या चवीनुसार टाकायचा, म्हणजे आपल्याला जास्त तिखट पाहिजे का कमी तिखट पाहिजे, पण सुरमई थोडी तिखटच चवदार लागते म्हणून थोडा जास्तच टाकायचा. किंवा याच्यामध्ये आपण ओवा आणि मिरे कुटून पण टाकू शकतो, म्हणजे मच्छीमध्ये अजून जास्त चव उतरेल. पण आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे मी कशा प्रकारे सहजासहजी मच्छी आणली किंवा फिश आणलं तर मी कशा प्रकारे बनवते ते तुम्हाला दाखवत आहे. आता जी कोळंबी आहे ती कशा प्रकारे स्वच्छ करायची. आपण जेव्हा मार्केटमधून आणतो तर तेव्हा ते घाण तर तिथून काढून आणतो सहजासहजी, पण घरी आल्यावर पण आपल्याला याच्यामध्ये जो धागा असतो म्हणजे त्याच्या डोक्यावर जो धागा असतो तो काढायला पाहिजे. तर तो किती सोप्या पद्धतीनं आपण काढू शकतो ते तुम्ही बघू शकता. सुरी घ्यायची आणि सुरीनं थोडंसं टोक बनवायचं आणि हा बघा धागा कशा प्रकारे निघतो. खूप सो सोपी पद्धत आहे आणि बिना धाग्याची, बिना धागा काढल्याशिवाय कोळंबी खायची नाही.
आता बघा आपण सर्व धागे काढून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण अर्ध लिंबू, मीठ, हळद पण टाकलेलं आहे. आता ते पण आपण साईडला ठेवणार आहे. जेव्हा आपल्याला तळायचं असेल तेव्हाच आपण ते काढून ठेवायचं. आता जो बोंबील आहे तो मी स्वच्छ धुवून घेतला आणि असा चाळणीमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे ज्याच्यातलं ते पाणी आहे ते निथरून जाईल. कमीत कमी एक दोन घंटे ठेवायचा आणि त्याच्यानंतर साईडला काढायचा आणि तिच्यामध्ये लिंबू, मीठ, हळद टाकून अजून अर्धा घंटा ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे ज्या मिठानं काय होतं, जे बोंबील आहे त्याला पाणी सुटतं आणि नंतर ते आपण फ्राय करू शकतो. किंवा आणले, थोडंसं सुकू दिलं, त्याच्यातलं पाणी निथरवलं आणि फ्राय घ्यायला करायला घेतलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. वेळ असेल तर ही प्रोसेस करायची, वेळ नसेल तर नाही करायची. आता बघा कसं पाणी सुटलं आहे, कारण की आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं अर्धा घंटा, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटलं आणि ते पाणी काढून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता हिरवं वाटण मी टाकत आहे. ह्या हिरवा वाटणामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण घेतलेलं आहे आणि ते ह्या बोंबिलाला लावत आहे. आणि याच्यामध्ये जो घाटी मसाला आहे तो टाकला तरी चालतो, पण थोडेसे मला अशा प्रकारे करायचे होते आणि थोडे मसाल्यातले पण करायचे होते, ते पुढे तुम्हाला दिसणारच आहे. आता इथं बघा आपण बेसन आणि रवा घेतलेला आहे. रवा दोन्ही एकत्र केलं तरी चालेल किंवा नुसतं रवा घेतला तरी चालतं, नाहीतर नुसतं बेसन घेतलं तरी चालतं, पण मी दोन्ही पण घेणार आहे. तर आता इथं बघा तेल टाकायचं आणि त्याला मस्त कोटिंग द्यायची रव्याची किंवा बेसनाची. जेव्हा आपण बेसन रवा घेतो याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, मीठ टाकलं तरी चालेल, पण आपण परफेक्ट मीठ अगोदरच लावलेलं आहे म्हणून आपल्याला ह्या बेसनामध्ये मीठ टाकायची गरज नाही, कारण की आपण असं पण जास्त मीठ खात नाही, म्हणून मी याच्यामध्ये काही टाकलेलं नाही. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ किंवा मिरची पावडर याच्यात टाकू शकता, जे बेसन आहे सुक्कं तिच्यामध्ये किंवा रवा असेल सुक्का तिच्यामध्ये. आता हे बघा कशा प्रकारे आपण इथं फ्राय करत आहे.
अशा प्रकारे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आणि जे बोंबील आहे त्याला हलवायचं नाही, ते एकाच बाजूनं कमीत कमी पंधरा मिनटं तरी कडक होऊ द्यायचे, नंतर ते हलवायचे, नाहीतर लगेच तुटतात. आता हे बघा, काही बोंबील आपण जो घाटी मसाला आहे ते पण तिच्यात टाकलेला आहे. आता हे बघा, अशा प्रकारे मी सर्व हे फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण मच्छीचं कालवण बनवणार आहे. त्यासाठी आपण तिच्यामध्ये जो मसाला वाटला होता ते मसाला, खोबरं, टमाटर, कांदा आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. आता हे मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचं आणि याची फोडणी द्यायची. जी कोळंबी आहे ती पण आपण फ्राय करत आहे, म्हणून तिच्यात थोडासा मसाला टाकला आणि ते चोळून घ्यायचा आणि कोळंबी फ्राय करायची. आणि तुम्ही बघितलंच आहे मच्छीचं कालवण पण मी कशा प्रकारे बनवलं आहे. तिच्यामध्ये फक्त जो घाटी मसाला आहे तो टाकला, थोडंसं तेल, मीठ, हळद आणि पाणी, बस. फक्त जो मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा, कारण की आपण तो कच्चा वाटेला आहे, म्हणून कमीत कमी पंधरा वीस मिनटं तरी मसाला परतून घ्यायचा. आणि जे थोडंसं बेसन उरलं होतं ते पण मी साईडला भरून ठेवलेलं आहे, कारण की थोडं जास्त झालं होतं म्हणून. आता हे बघा, जे मच्छीचं तोंड आहे ते मी याच्यामध्ये टाकत आहे, जे छोटे छोटे पीस आहे ते टाकत आहे कालवणामध्ये. तर आपला मच्छीचं कालवण पण रेडी आहे आणि सर्व मच्छी आपण फ्राय पण केलेले आहे, म्हणजे कोळंबी, सुरमई आणि बोंबील. तर अशा प्रकारे आज जेवणाचा बेत होता. नक्की एकदा तरी करून बघा अशा प्रकारे, खूप टेस्टी आणि चविष्ट अशा प्रकारे जेवण बनते मच्छीचं. मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बाय, टेक केअर.